नमस्कार, मी प्रवीण दौंड. आज पाथर्डी शाखेमध्ये असिस्टंट ब्रँच मॅनेजर म्हणून काम करतो आहे. गेले पाच वर्षापासून मी व्यंकटेश मल्टीस्टेटमध्ये काम करत आहे. दोन हजार अठरा साली मी ज्यावेळेस सुशिक्षित बेरोजगार होतो, कुठेही नोकरीची संधी नव्हती, त्यावेळेस मला व्यंकटेश मल्टीस्टेटमध्ये नोकरी मिळाली आणि मी क्लार्क म्हणून पाथर्डी शाखेमध्ये रुजू झालो. गेल्या पाच वर्षात संस्थेने मला अनेक असे सुविधांचा लाभ मिळालेला आहे. त्यात एक कर्मचारी कर्ज योजना, या योजनेचा मी लाभ घेतलेला आहे. ज्यावेळेस मला माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये व्यवहारासाठी पैशाची अत्यंत गरज होती, त्यावेळेस व्यंकटेशने मला कर्मचारी कर्ज योजनेमधून कर्ज पुरवठा केला आणि त्यामुळे मी माझे वैयक्तिक कामे करू शकलो. व्यंकटेश मल्टीस्टेटमध्ये कर्मचाऱ्यांसाठी अनेक अशा योजना राबवल्या जातात. त्यामध्ये हेल्थ इन्शुरन्स योजना, तीर्थयात्रा योजना, याच्यामध्ये कर्मचारी यांच्या आईवडिलांना तीर्थयात्रासाठी प्रवास खर्च पुरवला जातो. व्यंकटेशमध्ये आल्यानंतर माझी जी पूर्वी जी परिस्थिती होती ती परिस्थिती आणि आत्ता आत्ताची परिस्थिती यामध्ये जमीन आसमानचा बदल आहे. व्यंकटेशमार्फत आज नगरमधल्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये अन्नछत्र या योजनेमार्फत डबा पुरवला जातो. त्याच्यामध्ये माझ्या तालुक्यातील पाथर्डी तालुक्यामधील रोज कमीत कमी वीस जणांना व्यंकटेश आज हॉस्पिटलमध्ये डबा पुरवते. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. व्यंकटेशनी दिलेली नोकरीची संधी माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. व्यंकटेशमुळे आज माझा परिवार अत्यंत सुखी समाधानी आहे. त्यामुळे मला व्यंकटेशमध्ये काम करत असताना अभिमान वाटतो. गेल्या सहा वर्षापासून व्यंकटेशसोबत मी जोडला गेलेलो आहे. त्याच्यामुळे व्यंकटेशमधील सर्व परिवाराचे मी धन्यवाद मानतो.